नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज अ, मिरज सब डिव्हिजनमध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय ॲडिशनल एस पी कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर डी बी टीमने एक अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. अ, ह्या धाडसी कामगिरीमध्ये प्रामुख्याने मिरज शहर डी बी पथकाचे A P I Pujari, A P I Gadekar, A P I Bhairavnath Patil, त्यासोबतच संपूर्ण डी बी स्टाफ यांना मिळालेल्या इन्फॉर्मेशननुसार मिरज सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी रेकॉर्डवरील काही आरोपी हे फायरआर्मसहित येणार आहेत अशी खबर मिळाली होती. त्या खबरीनुसार योग्य ती कारवाई करत अ, मिरज डी बी पथकाने स त्यामध्ये एका आरोपीला पकडलेले आहे. त्या आरोपीकडून एक अ, पिस्टल सोबत तीन राऊंडसुद्धा रिकव्हर केलेले आहेत. या कारवाईच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया गांधी चौक पोलीस स्टेशन येथे सुरू आहे. पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार गांधी चौक पोलीस स्टेशन येथे करण्यात येईल. अ, आपण म्हणताय त्याप्रमाणे ह्या वेळेला ती घटना घडलेली आहे, मात्र या दोन्ही घटनांचा संबंध आहे किंवा कसे यासाठी आम्ही गुन्हा दाखल करून योग्य तो तपास करून या गोष्टीचा छडा लावू.